शिजवून घोटून घेतलेली डाळ किंवा वरण आपण यामध्ये घालूया. मिक्स करू. थोडंसं पाणी घालूया, आपल्या अंदाजाने घालायचं. एक वाटीभर पाणी घातलंय. आणि आता हा मोकळा शिजवून घेतलेला भात त्यावर घालूया. नमस्कार, मी अश्विनी डिके. आज Ashwini's Swadishta Kitchenमध्ये सगळ्यांना फेवरेट आवडणारी अशी हॉटेल स्टाईल dal khichdi कशी करायची ते आपण बघणार आहोत. आजकाल तुम्ही बघू शकता की हॉटेलमध्ये गेल्यावर biryani, pulao, veg fried rice ह्याला जेवढी मागणी असते तेवढीच किंबहुना त्यापेक्षा जास्तच मागणी दाल खिचडीला असलेली आपण पाहतो. तर अशी ही dal khichdi अगदी त्याच चवीची आपण घरी बनवू शकतो. अगदी घरच्या साहित्यात पटकन dal khichdi कशी बनवायची हे मी तुम्हाला आज दाखवणार आहे. पटकन साहित्य बघून घ्या, लगेचच कृती करूया. आज आपण dal khichdi बनवतोय तर त्याच्यासाठी नेहमीचं आपलं वरण, ज्याची आपण डाळ लावतो वरण शिजवण्यासाठी, ती डाळ मी इथे शिजवून घेतली आहे. शिजवलेलं वरण एक कप आहे. शिजवून चांगलं घोटून घ्यायचं ते वरण. मोकळा भात शिजवून घेतला आहे तो दोन कप आहे या कपाच्या मापाने पाहिलं की. आणि आता त्यामध्ये चवीसाठी आपण काय काय घालणार आहोत, तर इथे एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. तुम्ही या ठिकाणी उभे काप करून घेतलेत तरी सुद्धा हरकत नाही. लाल टोमॅटो एक बारीक चिरून घेतलेला आहे. कोथिंबीर थोडीशी बारीक चिरून घेतलेली आहे. पाव कप मटारचे दाणे त्यामध्ये आपण घालणार आहोत. मटारचे दाणे ऑप्शनल आहेत आणि त्याचं प्रमाण किती ठेवायचं हे सुद्धा आपल्या आवडीनुसार आहे. दोन ते तीन हिरव्या मिरच्या बारीक ठेचा करून घेतलेल्या आहेत. एक टीस्पून आलं लसूण पेस्ट आहे, ती पण आपण घरी केलेली आहे. एक टीस्पून धनेपूड, अर्धा टीस्पून जिरेपूड आहे, एक टीस्पून लाल तिखट, एक टीस्पून गरम मसाला, अर्धा टीस्पून किचन किंग मसाला आहे. इथे मी आठ ते दहा कडुलिंबाची पानं घेतली आहेत, ती आपल्याला फोडणीमध्ये घालायची आहेत. चवीनुसार मीठ आणि छान चांगली अजून टेस्ट वाढावी आपल्या दाल खिचडीची यासाठी इथे मी दोन क्यूब बटरचे घेतलेले आहेत.
एवढ्या साहित्यामध्ये आज आपण दाल खिचडी बनवणार आहोत. याखेरीज आपल्याला फोडणीसाठी कुकिंग ऑइल साधारण दोन ते तीन टेबलस्पून आणि त्यामध्ये घालण्यासाठी जिरं, हिंग आणि हळद लागणार आहे. पॅनमध्ये दोन टेबलस्पून तेल गरम करायला ठेवलं तर त्यातच हा एक बटरचा क्यूब घालते. नुसतं बटर घातलं तर ते पटकन जळून जातं, म्हणून त्याबरोबर तेलही घालायचं. जिरं घालूया त्यामध्ये. जिरं फुललंय, आता त्यावर आपण हा कांदा घालूया. टोमॅटो घालतीये. टोमॅटो घातलाय. टोमॅटो पण आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. टोमॅटो पटकन शिजावा कांदा आणि टोमॅटो, म्हणून त्यावर थोडं मीठ घालूया. दोन मिनिटं वाफवून घेऊ. मटार दाणे पण आपण कांदा आणि टोमॅटो बरोबर शिजण्यासाठी घालूया. झाकण काढून बघूया. मस्त. आता सगळे एक एक करून मसाले आपण त्यामध्ये घालूया. आलं लसूण पेस्ट, हिरव्या मिरचीचा ठेचा. मिरचीचा ठेचा आणि तिखटाचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त ठेवायचं. किचन किंग मसाला, गरम मसाला, धनेपूड, जिरेपूड, लाल तिखट, कढीलिंबाची पानं. मुद्दाम फोडणीमध्ये कढीलिंबाची पानं घातली नाहीत, कारण ती फोडणीत घातली तर नुसतीच कुरकुरीत होतात, थोडीशी जळल्यासारखी होतात, त्यामुळे आत्ता मी घातलेली आहे. आता सगळ्याचा स्वाद छान लागेल. पुन्हा परतून एक दोन मिनटं आपण असंच झाकून ठेवूया. वास सगळा आतल्या आत मसाल्यांचा वास छान राहील. दोनच मिनटं आपण झाकून ठेवूया. वा, मस्त वास येतोय. आता त्यामध्ये आपण दोन चिमूट हिंग घालूया आणि अर्धा टीस्पून एवढी हळद घालूया.
शिजवून घोटून घेतलेली डाळ किंवा वरण आपण यामध्ये घालूया. मिक्स करू. थोडंसं पाणी घालूया, आपल्या अंदाजाने घालायचं. एक वाटीभर पाणी घातलंय. आणि आता हा मोकळा शिजवून घेतलेला भात त्यावर घालूया. कोथिंबीर घालूया थोडी, कोथिंबीरीमुळे स्वाद छान येतो. आता दोन मिनिटं dal khichdi झाकून ठेवूया, म्हणजे त्याला छान मस्त वाफ येईल आणि मग आपण गरमागरम dal khichdi सर्व करूया. दोन मिनिटं झाकून ठेवलं होतं, मस्त वाफ आलेली आहे, बघू शकता सुंदर. आता त्यामध्ये आपण हा एक जो क्यूब ठेवलाय बटरचा तो घालूया. अगदी क्यूब बटर नसेल तर तुम्ही साजूक तूपही घालू शकता, त्याने सुद्धा खिचडी सुंदर लागते. आता आपण खिचडी सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. आपली झटपट बनणारी स्वादिष्ट dal khichdi करून अगदी तयार झाली आहे बघा. जर आपल्या घरात वरण शिजवलेलं असेल आणि मोकळा भात शिजलेला असेल तर खरंच तुम्ही अगदी केवळ दहा मिनिटात सगळ्यांना अशी चविष्ट dal khichdi बनवून वाढू शकता. तुम्ही पण या पद्धतीने dal khichdi बनवा आणि मला नक्की कमेंट द्या. तुम्हाला जर माझा आजचा झटपट बनणाऱ्या दाल खिचडीचा व्हिडिओ आवडला असला, ही रेसिपी आवडली असली तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला जर अजून ही dal khichdi तडकावाली हवी असेल तर तुम्ही त्याच्यावरती जिरं, सुक्या मिरच्या आणि लसूण बारीक चिरून त्याचा तडकासुद्धा देऊ शकता. काही लोकांना तडकावाली दा-, dal khichdi हवी असते तर अशा वेळेस आपण त्या पद्धतीने तडका देऊ शकतो. पुन्हा आपण नवीन अशा छानशा टेस्टी स्वादिष्ट रेसिपीसह लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.